होय महाराजा,
पाच मारतो.
शुभ कार्य चालू झालं आहे. देवाकडे प्रार्थना करतो की आपल्या या जागेतून चांगलं उत्पन्न येऊ दे आणि स्थानिकांना, गावातल्या मंडळींना एक चांगला रोजगार पण मिळू दे. नमस्कार मंडळी, सकाळची आता 10:30 वाजल्यात आणि आपल्या काजूच्या बागेमध्ये आहे ना आपल्याला व्यवसाय निर्माण करायचा आहे, तर त्याचं काम चालू झालेलं आहे. तर पप्पा पण काल आले मुंबईवरून, काल लग्न होतं माझ्या भाचीचं, तर पप्पा इथे असं बागेमध्ये जेवत आहेत. काय पप्पा, बरं वाटतंय ना?
काम करा, काम करा.
तर इथे आता मोजणी चालू आहे की आपल्याला 20 बाय 40चा असा चौथरा बांधायचा आहे. इथे आता नको असलेलं आहे ना, म्हणजे ते आता थोडंसं जी लाकडं होती, लाकडं म्हणजे असे काट्या वगैरे होते त्या जाळून घेतला. तर याचं हा जो ही शेणकी होती ही भरून घ्यायची आहे आणि पाठीमागचा जो परिसर होता तो गोठा होता, गोठा, तर तो गोठा आपल्याला नीट ठेवायचा, तिथे आपल्याला काहीतरी रूम वगैरे करता येईल भविष्यामध्ये. तर गोठा ठेवला, गोठाच्या पुढे आपण 20 बाय 40 असा चौथरा बांधतोय, कारण की आपल्याला काहीतरी उत्पन्नाची बाबी निर्माण करायचं आहे. आता गावी राहायचं म्हटलं, गावावरून आपला ऑफिसचं काम होतच आहे, पण साईड बाय साईड भविष्यामध्ये आपल्याला ऑफिस सोडायचं म्हटलं तर इथे काहीतरी उत्पन्न असणं गरजेचं आहे ना. तर हे आबा आहेत, आबा बघा इकडे, हा हे आबा आहे, त्यांचा नंबर मी देतो. घरं बांधतात, तुम्हाला असं काही बांधायचं असेल तर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, यांचा नंबर पण मी देतो. तसं 20 बाय 40, असं 20 आणि असं 40. हा म्हणजे ही शेणकी होती, ही शेणकी पूर्ण ही दगडाने भरून घ्यायचं आहे, एक लेवल करायचं आहे, बाजूने पूर्ण चौथरा बांधायचा आहे. आणि इथे आपली काजूची लागवड लावलेली आहे, म्हणजे झाडं आहेत इथे, इथून आपल्याला चांगलं उत्पन्न येतच आहे, पण अजून उत्पन्नामध्ये भर करायचा आहे, म्हणून आपलं हे चाललं आहे प्रयत्न. कारण की भविष्यामध्ये आपल्याला नोकरी सोडायचं आहे म्हटलं तर इथे उत्पन्न पाहिजे, कारण की झिरोपासून सुरुवात करायचं आहे तर त्याला कमीत कमी 4-5 वर्ष जाणार. मग आता आपल्याकडे वेळ आहे, नाईट ड्युटी करतो आपण, ऑफिसची कामं करतो, पण साईड बाय साईड डेल आता भविष्यामध्ये राबायचं आहे, तर काहीतरी करावं लागणारच आपल्याला. आबा भारी घर बांधतात हा, म्हणजे हे सर्व मंडळी एकत्र आहेत. इकडचा जो फणस आहे, ही फांदी जळाली आहे, म्हणजे जळे म्हणजे मेली आहे, तर ती कापून घ्यायची आहे. थोडंसं आपण नियोजन आहे ना ह्या चौथऱ्यापासून करणार होतो अर्धा, पण इथे अर्धा कोपरा जात होता, मग थोडं पुढे आलो, मग नंतर बघितलं की नाही अजून थोडं पुढे जाऊया, मग चौथऱ्याच्या पुढून असं नियोजन केलं आहे 20 बाय 40चं. बाजूला तिथे आपण कडुलिंब लावला आहे, तिथे फणस लावला आहे. दोन्ही झाडांना काही इजा होणार नाही, कारण की आपण नवीनच लावलेले आहेत आणि त्यांना पप्पा पाणी येऊन सकाळी टाकतात.
भविष्यामध्ये हे नाणे आहेत ना कुठे बघायला मिळणार नाही, कारण की खूप ठिकाणी अशी नाणे कापले जातात आणि त्याचे रिपा पाडले जातात. म्हणजे हे जे कौल आहे, घरावर जे कौल आहे, तर त्याला जी पट्टी लागते त्याला रिपा म्हणतात. इथे 200 चीर आहे, त्याचबरोबर तिथे एक 400 चीर आहे त्या साईडला. आणि सिमेंट आणलेलं आहे, दाखवतो तुम्हाला इथे. परवाच्या दिवशीच पडलो असतो, होय दिसलाच नाही दोरा, नाही तर पडलो असतो. तर इथे आता हे बघा असं दोरा माप घेतात, काटकोन वगैरे सगळं केलं जातं आहे बघा. भले त्याच्या 1 तास गेला तरी चालेल, पण हे प्रॉपर नियोजन झालं पाहिजे. हे बघा आपण सिमेंट आणले, बाहेर रेती आहे 3 टन आणि हे 2 टाके आणलेत. पप्पा मस्त की निसर्गाच्या सानिध्यामध्ये जेवत आहेत, त्यांना बोलवतो घरी, ते बोलले नाही इकडे जाऊया आणि खाऊया म्हणून, कारण की जे कामगार आले होते ना गावातलेच आहेत म्हणून. तर इथे 2 टाक्या लावल्यात, इथे आपल्याला हे युटिलाइज करायचं आहे. बरेच मंडळींना कळलं असणार की आपल्याला काय नियोजन करायचं आहे ते. हा आंबा ठेवला आहे आपण, हा नाणा ठेवला आहे, हे 2-3 माळे इतकं नाणं आहे, मोठे आहेत हे. भविष्यामध्ये बघूया ना, तर इथे आपल्याला दुसरी झाडं पण लावायचीच आहे. हे पूर्ण कुंपण करून घ्यायचं आहे नीट, कारण की याच्यावरून गुरं उड्या मारून येतात आतमध्ये, फणस वगैरे पडतात. हे बघा ते फणस वगैरे खायला येतात ना, फणस बघा किती लागलेत, भरपूर लागलेत फणस. आणि हा जो चौथरा आहे ना, म्हणजे फणसाच्या बाजूला जे कुंपण केलं आहे ते पण आपल्याला नीट करून घ्यायचं आहे, कारण की याच्यामध्ये जे घुसी वगैरे येतात, घुस, त्यांना आपल्याला आतमध्ये येऊ द्यायचा नाही आहे. आणि डेला म्हणजे दिवसा घुशी बाहेर येत नाही, पण रात्री येतात, पण त्यांना एक चांगलं नियोजन करून घ्यायचं म्हणजे आपल्याला बसण्यासाठी. तर त्यांना आपण असं ठेवलं तर ते घुशी बाहेर येणारच आहे. इथे पण आपल्याला चिरे करून चांगलं नियोजन करायचं आहे. त्या फणसाला पण चांगलं कुंपण करून घ्यायचं आहे. हे सिमेंट आहेत. आणि आता मळं यायला लागलं, आंबे पण आपल्याला काढायला जायचं होतं, पण आता काय झालं आहे, मळं बसल्यामुळे जाता येत नाही. आणि सध्या आता काम पण चालू झालं आहे आपला इकडच्या चौथऱ्याचं. हे बघा अशी राख टाकली जाते, तसं चुना वगैरे टाकतात, पण आता सध्या राख उपलब्ध आहे ना, प्रत्येक घरात गेलात तर तुम्हाला राख उपलब्ध होऊन जाईल. आज पूजा पण करायची आहे आणि मुहूर्त पण चांगला आहे. वडील पण कालच मुंबईवरून आले, तर आता नंतर थोड्या मिनिटानंतर पूजन करून घेऊया.
हे गाराणं घालतील आपल्या वतीने, आमच्या वतीने.
बोला तुम्ही.
मालिन वडिलांनी काही करायचे तुम्ही मान्य करून त्यांचं कोण जागीदार असेल तर मागील देता आहे ते मान्य करून पूर्ण करून द्या.
थोडा.
दुसरं आणलंय
का?
ते अगरबत्ती नाही लावली, आधी अगरबत्ती लावा.
लावते. उलटा मारा जोरात मारा.
पप्पा हा झाला.
अगरबत्ती विसरलेलो घाईघाईमध्ये.
अगरबत्ती
हे घ्या पप्पा, अगरबत्ती लावा.
ठीक आहे.
चालते, चला झालं.
तिकडे 5 पुढे काय नाही तिकडे दगडावर नेऊन
तरी काळी दगडी असल्याला इष्टवर फुटता तुला.
हो टाकल्या की 40 दगड उडवते.
हम्म.
फाट दिली.
ये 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 आता ये.
चला या पप्पा या.
नाही बाप्पा राहू दे.
पप्पा राहू दे. आता काम करा नाही ते.
कामगारांचा आता नारळ ठेवला यांनी.
सांगा.
ते महाराज इथं आम्ही काम करा माझ्यांच्या इथं आलेलो आहे.
आम्ही इथं काम करतोय.
त्या इथं मधून आमचा हात पाय मारून काम व्यवस्थित होऊन दे.
हां. हम्म.
नारळ देतोय मान्य करून.
चला थोडा
अरे महाराज
होय महाराजा.
पुढं
थोडा.
तू वड वड रे.
म्हणजे आता घरानं करता नाही ते पुढे म्हणजे पण ते एकट्यानंच, हा एकट्यानंच केलं.
चला, शुभ कार्याची सुरुवात झालेली आहे. नारळ फोडलेला आहे. एक पहिला मालकाने फोडला, नंतर मग कामगारांनी.
टिकाव मारे,
आता जरा खोबरा काढून
एक टिकाव मारून ते कोपऱ्यावर
हो पप्पा या, टिकाव मारून द्या.
तशी 5 पुढे तिकडे नेऊन सुरुवात करून द्या.
2 मिनटं हा पप्पा.
मारा कुठे पण आहे सरीत.
उघड टर्न करून इथं मारा मध्ये.
2 मिनटं थांबा, 2 मिनटं थांबा, 2 मिनटं. हा चप्पल माझे काढू द्या, मग तुम्ही मारा. या. होय महाराजा,
पाच मारतो.
हा पाच मारा.
शुभ कार्य चालू झालं आहे. देवाकडे प्रार्थना करतो की आपल्या या जागेतून चांगलं उत्पन्न येऊ दे आणि स्थानिकांना, गावातल्या मंडळींना एक चांगला रोजगार पण मिळू दे.
हा
काय करू दोन्ही प्रसादी काढून जरा जरा खाव्या चालू थांब काढतो. तो खडीवर घे जा, तो खडी आहे तिथे.
वा.
आपण दिलं लाट्या बोललो बुवा आज. लाट्या आता म्हणजे
काय
फणस पण चांगले लागले आहेत, त्या झाडाला पण फणस लागले आहेत, या झाडाला पण फणस चांगले लागले आहेत. इथे एक फणस होता तो कोणीतरी नेला, पण ठीक आहे, कोणाच्या तरी लागला ना पोटी, बस झालं. इथे थोडंसं हा झाड मरायला आला, इथे याला आपल्याला किडा, हा जो किडा लागला आहे तो मारायचा आहे, औषध आणायचं आहे. काम पण चालू झालं आहे. 12 वाजायला आलेले आहेत दुपारचे. वडील घरी गेलेत, काम तर चालू आहे. आणि आपला हा भाऊ आला आहे विनीत, भेटायला आला आहे, ते पण देवी असोळवरून. देवी असोळ ते आपलं घर साधारण 15 ते 20 किलोमीटर अंतर आहे. भूलायचं काम होतं आणि भूवरून आपल्या इथे आला पेंडखळ्यामध्ये, म्हणजे चिपटेवाडीमध्ये आला. तर हा भाऊ आता ह्यांनी शेड बांधली आता हल्ली शेळ्यांसाठी.
हो, शेळ्यांसाठी.
बघा आपल्या आता तरुण मुलं आहेत जे गावाकडे येत आहेत, म्हणजे आता मुंबईला, याचा जन्म मुंबईचा, तुझा शिक्षण सगळं मुंबईचं, पण आता गावाकडे काहीतरी करतायत, म्हणजे व्यवसाय म्हणजे एक उडी मारतायत, म्हणजे व्यवसायामध्ये पुढे काही ना काही भविष्यामध्ये काही ना करणारच आहे.
हं. हो, हो. हं.
तर आता किती शेळ्यांचं तू नियोजन केलं आहे?
नाही, सध्या सुरुवातीला 4-5 पासून सुरुवात करायची.
शेड बांधलं आहे फक्त?
शेड बांधली आहे.
हां हां, हळूहळू वाढवणार आहे.
ते हळूहळू वाढवणार पुढे. हं.
कसं वाटलं आपली बाग?
नाही, मस्त जागा एकदम शांत निवांत.
निवांत आहे ना?
हो, हो.
बघ असं झाडाच्या खाली बसला आहे, फणसाच्या झाडाखाली मस्त आहे की.
हं.
आणि इथे आपल्याला नियोजन करायचं आहे, मी अजून रिव्हील केलं नाही की काय करणार आहे.
हं.
व्हिडिओमध्ये, एका व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच म्हणेल की आपण हे का पाया का बांधतोय, असं चौथरा का बांधतोय. काहीतरी उत्पन्नाची बाबी निर्माण करणं गरजेचं आहे. आता मुंबईचे पण मुलं, म्हणजे जसा माझा जन्म मुंबईचा, विनीचा जन्म मुंबईचा, पण हळूहळू भविष्यामध्ये आता गावाकडे नक्कीच वळायचं आहे.
हं. हं. हो.
आपल्या तरुण पिढींना काय सांगशील, मुलांना काय सांगशील तू?
मी काय असं मोठं काय माझं काही काम नाही अजून तरी. पण जे काय आता तुमच्यासारख्या लोकांचं बघतोय त्यामुळे वाटतंय की हां, गावाकडे येऊन काहीतरी केलं पाहिजे असं. कारण
आतापर्यंत तू व्हिडिओच्या माध्यमातून आपले बघत होता, म्हणजे जागा बघत होता, प्रत्यक्ष आलाय, त्याबद्दल काय सांगशील?
हं. नाही, प्रत्यक्ष बघून भारीच वाटतं की असं इथे तू एक तरुण गावामध्ये जाऊन काम करतोयस किंवा काही इथे नवीन प्रकल्प सुरू करणार आहेस. तर
आम्हाला इथे काही आजूबाजूला कुठलं नियर बाय असं काय आहे का की शहरासारखं काही?
नाही, इथे इथे बेसिक गोष्टी आहेत.
हां,
तुम्हाला काय मेडिकल पासून अंतर जवळ आहे.
हो, एक 6-7 किलोमीटर आहे.
तुम्हाला जे लागणारे दुकानं आहेत किंवा हां, तर बऱ्याच गोष्टी जवळपास मिळतात. म्हणजे शहरामध्ये असं काही इथे अडत असं नाही. गावातलं जे काही आहे शहरासारखं तुम्हाला अगदी प्रत्येक गोष्ट 2 मिनिटावर मिळणार नाही. थोडंसं चालावं लागतं, थोडं थांबावं लागतं, थोडं इथल्या वेळा पाळाव्या लागतात. थोडंसं स्लो आहे इथलं आयुष्य, पण आनंद आणि समाधान वेगळ्याच लेवलचं आहे.
म्हणजे टिपिकल आपण गावामध्ये राहतोय.
हो, हो.
कसं वाटलं आमचं गाव?
गाव एकदम मस्त आहे.
फिरला नाही पण येताना कसं वाटलं?
हा, पण आता येताना बघितलं ना, छान मस्त निवांत आहे आणि वातावरण पण सध्या आपण मस्त आलं.
आणि एकदम आतमध्ये गाव आहे आमचं, एकदम शेवटी आहे.
हो, आणि बाग पण मस्त आहे, सगळ्या बाजूला वस्ती आहे इथे, त्यामुळे असं काय नाही.
वस्ती आहे, हे बघा इथे वस्ती आहे, इथे शाळा आहे. म्हणजे प्रत्येक वेळी सांगत आलेलो आहे की वडिलांनी त्यावेळी ही जागा दिली, बरं आहे, कारण की आपल्या गावातली मुलं शिकली पाहिजे, गावात राहिली पाहिजे. इथे वाडी आहे बघा, इथे एक नवीन घर बांधलं आहे आमच्या इकडचं एका मुलाने, चौगले त्यांनी बांधलं आहे, तिथे वस्ती आहे. आणि वाडी वस्तीमध्ये हे आपलं सांतरी 1 एकरचा हा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये आपण काजू लागवड केलेली आहे. बाकी इकडे येताना काही त्रास वगैरे नाही ना?
नाही नाही, काय नाही.
फोन वगैरे लागला म्हणून टेन्शन नाही काय?
हो, नेटवर्क फक्त लागलं पाहिजे तिकडे तिकडे, हे आपण प्रयत्न करतो.
<laughs> तर मंडळी जसं विनीत काम करतोय ना, त्याला बिग थम्सअप, कारण की वर्क फ्रॉम होम आहे आणि इथून काम करतोय.
हम्म.
तसंच आपल्या कोकणातल्या मुलांनी गावाकडे यावं, वर्क फ्रॉम होम असेल ट्राय करा जास्तीत जास्त 2-3 वर्ष, कारण की गावाकडे काय आपण उत्पन्नाची बाबी निर्माण करू शकतो त्याचा पण अभ्यास आपण करू शकतो.
हम्म. हम्म.
हो, आता आहे ना इथे चौथरा आता दिसायला लागलेला आहे. म्हणजे ह्या साईडला बघा माती काढलेली आहे ना, इथे एकदम डार्क वाटतंय. आणि हा चालला आहे, विनीत पण चालला आहे, पुन्हा ये. हो नक्कीच आहे. विनीतची गाडी पण आपण बघूयात. मस्त त्यांनी असं गाडीचं नियोजन केलं आहे, कारण की विनीतच्या आई वडिलांना गाडी म्हणजे वडिलांना गाडी चालवता येत नाही, मग ते चालवतात तसे ते. आता ही जी 3 व्हीलर बनवली त्यांनी, मला वाटतं इलेक्ट्रिक बाईक आहे, त्याला चांगलं नियोजन केलं त्यांनी.
इलेक्ट्रिक आहे.
कारण की आपल्या इथे बघा तसं पेट्रोल आणायला जायचं म्हटलं तर आता माझ्या इथून 18 किलोमीटर आहे, विनीतच्या इकडून जवळ आहे धारतळे, एक सांतरी मला वाटतं 5-7 किलोमीटर असेल धारतळे याच्यासाठी, याला जवळ आहे पण आम्हाला लांब आहे. पण आता इलेक्ट्रिकमध्ये आपण चांगलं नियोजन करू शकतो, म्हणजे पेट्रोलचं कॉस्ट कटिंग करू शकतो. ही जी शेणकी आहे जिथे शेण टाकलं जायचं, आता हे पूर्ण भर घालणार, याच्यामध्ये दगड टाकणार. हे बघा इथे दगड आहेत, आजूबाजूला माती आहे, दगड आहे, हे सर्व याच्यामध्ये टाकणार. आज बऱ्यापैकी काम होणार. आणि आता आपण चाललो आहे राजापूरला, आपले जे भाऊ आहेत गणेश भाऊ, त्यांना भेटायला चाललो आहे. ते कणकवलीला गेले होते, म्हणजे मालवणात फिरायला गेले होते फॅमिलीबरोबर, तर त्यांना आपण भेटायला राजापूरला जाऊन पुन्हा इथे येणार आहोत. आता चौथरा मस्त, आता हे चौकोन बरोबर दिसतंय परफेक्ट. 20 बाय 40चा आहे. आणि तिथे आपल्याला म्हणजे काही महिन्यामध्ये काम चालू करायचं आहे, घर पण बांधायचं आहे आपल्याला.
तेच चांगलं आहे.
हो, हे बघा,
लोकांना समजतं कबड्डीतला पण चालते.
विनीतने ही गाडी घेतली आहे बघा, इलेक्ट्रिक. 2 मिनिटं थांब हा. हे बघा, रिवर्स पण येते.
मागे मागे येते का रिवर्सने?
हो हो.
हे बघा, रिवर्स पण येते. वा, मस्त. आणि याला लायसन्सची गरज नाही ना?
नाही नाही, 25 किलोमीटर ही गाडी, 1,60,000 बॅटरी आणि बाकी सगळं काम जे केलं आहे, बाकी छोटं मोठं.
ओके, ही तू कितीला घेतली? हे रूफ कितीला घेतला तू?
रूफचं काम 7.5-8पर्यंत आहे आणि बाकी छोट्या मोठ्या गोष्टी ॲड केल्या याच्यामध्ये.
हे तू स्वतः मॉडिफाय केलं का हे रूफचं?
हे लांजाला आपले एक आहेत मेकॅनिक, त्यांनीच सगळं केलं.
हां, वा.
म्हणजे गाडी दिल्लीची आणि हो, आणि लांजाला जे आहेत त्यांनी याच्यामध्ये बॅटरी टाकली, बॅटरी बनवून घेतली पुण्याच्या कंपनीतून आणि त्याचं असं
गाडी दिल्लीवरून तू आणली? हां हां हां.
हो, मस्त आहे.
शेड पण त्यांनी लांजामध्ये बनवली अशी.
मायलेज किती देते?
ही सिंगल चार्ज आहे, 5 तास चार्जिंग केली, लिथियम आयनची बॅटरी आहे. ही 60 ते 70 किलोमीटर चालते.
किती? 70 किलोमीटर.
हां, म्हणजे लोड असेल, चढ उतार रस्ता असेल तर 60 तरी देते म्हणजे पूर्ण.
भारी ना. आता हे हा विजय भाऊ आहे, तर काय सांगशील गाडीबद्दल?
छान आहे गाडी.
गाडी चांगली आहे ना?
हो.
काहीतरी वेगळं आहे ना?
हो, वेगळं आहे थोडं.
म्हणजे जे वयस्कर मंडळी आहे, जे हँडिकॅप आहेत, त्यांना पण हे चांगलं नियोजन होऊ शकतं आणि 5 तासामध्ये 50 किलोमीटर जाते.
हो. हो. आणि जे जे शिकले नाहीत गाडी ते पण चालवू शकतात.
हां,
हो.
म्हातारे सुद्धा.
मस्त.
तोच विचार होता, कारण पप्पांना टू व्हीलर जमणार नाही ना या वयात, म्हणून म्हटलं की अशी ह्याच्यात
हां हां.
नाही, बरोबर, मस्त बनवलं आहे व्यवस्थित.
सेफ्टी राहील, रिस्क नाही पडणं किंवा ॲक्सिडेंटचा रिस्क नाही.
बघा ना, स्पेस पण आहे आणि याच्यामध्ये 1+2 आहे.
हो, मेन त्याचं दाखवत नाही तुम्हाला. हो, हे असं याचं हे जे आहे
मागे डिक्की पण आहे. हे डिक्की आहे.
हे वगैरे कंपनीचीच आहे काय?
खोल ना, हां, हे
डीपी वगैरे कंपनी.
हे बघा, ही डिक्की आहे.
असं आहे.
मागे पण त्यांनी स्पेस ठेवलं डिक्कीसाठी.
हा आपला गाडीचा चार्जर आहे आणि एक्सटेन्शन बोर्ड त्यात ठेवलं आहे.
हां, हा एक्सटेन्शन बोर्ड आहे.
आणि हा ही डिक्की, म्हणजे एक पद्धतीचा हा टेम्पो झाला. आता हे आता बघाल त्याला, ह्याच्यावर 4 गोण्या आणल्या.
हां, टेम्पोच झाला हा. हम्म, हम्म.
हे असं आहे.
हे ट्यूबलेस आहेत ना?
टायर नाही, ट्यूबलेस नाही.
ट्यूबलेस नाही आहे.
नाही.
चार गोण्या येतात त्याच्यावर ना?
हो हो,
कुठले चार गोण्या येतात?
मी माझ्या खडी माती आणली होती, पण
सिमेंट. हां,
हो, 200 किलो कॅपॅसिटी आहे.
आपल्या 200 किलो कॅपॅसिटी आहे पूर्ण, पूर्ण ओव्हरऑल. हो हो, हां हां, चढ आता म्हणजे ट्रिपल सीट मागे बसले तर 200 आपलं होतात ना वजन.
200 किलो ओढते कुठल्याही चढायला. हो.
आणि ही बॅटरी याची,
ही बॅटरी आहे, हे चांगली घेते म्हणजे लोड.
ही बनवलेली अशी आहे.
पहिल्यांदा आपण असं बघितलं.
हे आपला वेगळाच प्रकार आहे.
1+2. हा,
सगळे जिथे रस्त्यात चालतोय तिकडे प्रत्येक जण गाडी थांबवून थांबवून विचारतात.
तर आता तुझं गाव भालावली आहे, राजापूर तालुक्यामध्ये तुझं गाव देवी असोळ आहे, सारंगवाडी.
हां, देवी असोळ. हां, हो.
पण तुला आता कोकणामध्ये लोक कसं म्हणजे काय रिॲक्ट करतात?
नाही, सगळेच म्हणतात की नवीन आहे, भारी आहे, काहीतरी वेगळं आहे असं.
गावात आणलं त्यावर काय रिॲक्शन होती?
छान वाटलं सगळ्यांना एकदम की बाबा काहीतरी वेगळंच आणलं आहे. किंवा प्रत्येकजण थांबून थांबून विचारतात.
काहीतरी वेगळं आण.
किंवा आता रत्नागिरीत तरी अशी दुसरी कुठली गाडी असेल माहीत नाही, बघितली नाही अजून कोणी इथे, त्यामुळे नवीनच सगळ्यांना वाटतं काहीतरी वेगळं.
आता हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. वेगळंच वाटतं ना?
हो हो,
मायलेज पण चांगले देते, 50 किलोमीटर देते.
60 केलं, 60च्या पुढे समजा.
60 देते, पण 50 पकडूया आपण. 50 पण देते, 5 तासामध्ये मग भरपूर देते. राजापूरला जाऊन माणूस आरामशीर येऊ शकतो आणि अजून राहू शकते.
हो हो.
वा.
रत्नागिरीत जाऊन येऊ शकतो.
नाही, रत्नागिरीत अर्धी जाईल,
रत्नागिरीला जाऊ शकतो, मग तिकडे जाऊन चार्जिंग लावायची
जाऊ शकतो.
चार्जिंग करायची.
आणि मग रिटर्न यायचा, असा प्लॅन होऊ शकतो.
हे कंपनीचं होतं की तुम्ही बनवून घेतलं हे?
नाही नाही, हे खालची बडी पूर्ण कंपनीची आहे.
हे सर्व कंपनीचं आहे,
हां.
हे कंपनीचं आहे हे सगळं.
फक्त हेच वरचं बनवून घेतलं.
हे चार हे रॉड आणि हे वरचं सगळं आणि हे रेस्टसाठी.
हा.
हे वरचं जेवढं आहे हे बनवून घेतलं आम्ही.
हे तू लावलंय, हे बनवून घेतलं.
तुम्ही बनवून घेतलं स्वतः.
हे लांजामध्ये आहेत मेकॅनिक.
हा, म्हणजे स्वतःची क्रिएटिव्हिटी असणं गरजेचं आहे.
हां.
हे त्यांनी मस्त काम केलं. लांजाचे आपले एक आदित्य जाधव म्हणून आहेत.
आणि याच्यामध्ये हे दिलं, मॅप दिलंय का हे?
नाही, मॅप नाही, आपलं नॉर्मल स्क्रीन आहे, स्पीड आणि सगळं.
होय ना.
हो, लांजाला आदी मोटर्स म्हणून आहेत, त्यांच्याकडून हे सगळं करून घेतलंय.
हा, असं पुढे पुढे. तर मंडळी, आता आपण चाललोय राजापूरला. विनीतने मस्त नियोजन केलं आहे. निसर्ग पण वाचतंय, इलेक्ट्रिक बाईक आहे, कुठलाही धूर वगैरे येत नाही आहे. मस्त. भावेश, तुला कशी वाटली गाडी?
एक नंबर गाडी आहे.
एक नंबर गाडी ना. हा आमचा भावेश. कशी वाटली गाडी? गाडी भारी वाटली ना?
भारी भारी, एक नंबर गाडी आहे.
आता आपण आलोय राजापूरला. आपले भाऊ आले आहेत, आम्ही यांना गणी भाऊ बोलतो. हे घ्या, गणेश भाऊ आलेत आणि त्यांची हे दोन चिमुकली वहिनी आहे आणि बायकोला घेऊन आलाय आणि हा माझा भाचा.
हॅलो.
अच्छा.
होय. तर हे आले होते मालवणला फिरायला. 2 मिनिट. आणि जेवायला आपल्या इथे थांबले होते राजापूरमध्ये सरस्वती हॉटेलला. आपल्या बागेमध्ये पण काम चालू आहे, त्याचबरोबर भाऊंना पण भेटायला आलो. आता यांना सांगितलं आहे, इथे या, पुढे या, पुढे या. यांना सांगितलं आहे की पावसामध्ये यायचं आणि आपल्याला म्हणजे आपल्या घरामधून आपल्याला इको टुरिझम चालू करायचं आहे, की घर आपलं बंद असतं, तिथून काहीतरी आपण काहीतरी सोर्स करू शकतो. आता नेक्स्ट टाइम यायचं तर 4-5 दिवसासाठी यायचा, 2 दिवसासाठी यायचं नाही.
ओके, आता आम्ही दिवाळीला येणार आहे.
दिवाळी नाही, मी पावसात म्हणतोय.
नाही नाही, आम्ही दिवाळीला सुट्टीमध्ये येणार आहे.
दिवाळीला मुंबईला असतो ना आपण तेव्हा.
आम्ही दिवाळीत मुंबई.
बरं, ठीक आहे, आम्ही पावसाळ्यामध्ये येऊ.
हो, तेव्हा आम्ही मुंबईला असतो.
हां,
प्रांजली, रितिका बरोबर मस्त फॅमिली.
हा, नक्की नक्की.
नक्की येणार ना?
हो, नक्की 100% येणार.
हो. आणि काजू बघा,
कसे वाटले सांगा.
हो हो.
वाव.
एक पाकिट आणा, एक पाकिट
दाखवा दाखवा
हो हो,
आणा.
दाखवा दाखवा.
स्वतःच्या मेहनतीचं फळ.
हा हा
छान. मस्त आहेत. क्वालिटी कळते का, असे मोठे आणि पांढरे.
हो.
sunil mali मस्त होते.
तुम्हाला दिले होते ते कसे होते टेस्टला?
मस्त, छान, मस्तच होते.
मस्त होते ना?
sunil maliला लाईक करा, शेअर करा.
तुला ना दिलं कोणी? सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. <laughs> पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.
मराठी माणूस.
चला
धन्यवाद.
हो, लक्ष त्याचं तिकडे. काय दिलं?
काजू पाहिजे. हे असं नाही घालायचं.
तुम्ही घेऊन जावा तुम्ही.
हे नाही
नाही, अरे
ए गोडाला नाही म्हणायचं
आहे वहिनी, हे नाही आहे.
अरे असंच आहे, असंच बघा.
नाही, आम्ही नाही म्हटलं का? आणि हे ह्याच्यासाठी खाऊला.
नाही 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 नाही.
अरे आम्हाला माहित, आम्ही नाही ना त्यासाठी काय आणलं. बाबू घे, ह्या सोडायचे नाहीत, पैशाला नाही म्हणायचं नाही. हा.
ए तुझं खाऊ घे.
पाडशील त्याला, पाडशील त्याला. कोणी दिले तुला पैसे?
तुझे खाऊ, तुझे खाऊ.
पैसे कोणी दिले तुला?
शांत झाला म्हणजे शांत.
कोण दिले पैसे तुला? किती आहेत?
मी काय सांगू?
ए? बाय, टाटा.
चला टाटा, चला बाय बाय.
गेली गेली दीदी, दीदी गेली.
संध्याकाळची आता 6 वाजून 5 मिनटं झाले आहेत. तर राजापूरवरून आलो आपण. आपले जे मित्रमंडळी आले होते मुंबईवरून त्यांना भेटलो. आता बघा हा पॅच बघा, बरोबर चौकोन असा दिसतो. कॅमेऱ्यामध्ये असं छोटा वाटतो, एवढाच वाटतोय बघा. या हातामध्ये मावेल असंच वाटतोय, पण बऱ्यापैकी काम झालेलं आहे. हे बघा थोडंसं खाली गेलं हे, आणि इथे दगड पण लागली आहे मोठी. हे प्रॉपर करून घ्यायचं आहे. आणि हे शेणकी होती ना, हे पूर्ण बुजून घ्यायचं आहे, माती वगैरे टाकायचं आहे. आजचं काम झालेलं आहे. त्याचबरोबर जास्त काम झालं म्हणजे आता ह्याच्यापेक्षा जास्त काम झालं तर त्यावेळी मी व्हिडिओमध्ये दाखवेन. तर एवढं आपल्याला काम कसं चाललं ते रोज दाखवता येणार नाही, पण जेवढं काम चाललं आहे, कारण की आपल्याला एक नवीन व्यवसाय निर्माण करायचा आहे आणि आपल्या गावातल्याच मंडळींना त्यातून रोजगार पण मिळू शकतो. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे तर प्लीज कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. आता पाण्याचं नियोजन करायचं आहे, पाणी आता उद्यापासून आणायचं आहे, जेणेकरून ज्यावेळी याच्यामध्ये चिरा जाईल, म्हणजे जो पायाभरणी वगैरे होईल, चिरा जाईल तर त्याला पाणी लागणार म्हणून. तर मंडळी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आपल्याला काहीतरी करायचं आहे, आता गावी वळायचं आहे, 4 वर्ष झाले आहे, तर आता उत्पन्नाच्या बाबी पण निर्माण करणं गरजेचं आहे. कारण की आता उत्पन्नाची बाबी निर्माण करू तेव्हा 1 ते 2 वर्षामध्ये आपल्याला त्याचा रिझल्ट कळेल. तोपर्यंत समजणार नाही, बोलायला पण होत नाही, कारण की आताच पाणी भरपूर प्यायलं ना, थंड पाणी म्हणून ते. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.